हॅलो फ्रेंड्स, आज आपण छाती 41, कंबर 36.5, उंची 14.5, गळा उंची 6 इंच, मागचा 9 इंच, बाहीची उंची 6 इंच, दंडघेर 13 इंच या मापाचा कटोरी अस्तरचा ब्लाऊज कसा कट करायचा हे पाहूयात. सर्वप्रथम आपण अस्तर कटिंग करून घेऊयात. जेव्हा आपण कटोरी ब्लाऊज कट करतो त्यावेळेस सर्वप्रथम आपण पेपर कटिंग करतो. या ठिकाणी पेपर कटिंग आपण करून घेतलेला आहे, त्याची एकदा ओळख करून घेऊयात. हे आहे कटोरीचा भाग, हे आहे बॅक साईड, त्यानंतर हा कटोरी शेजारील भाग आणि हे आहे क्रॉसपट्टी. अर्थातच ही क्रॉसपट्टी जी छोटी दिसते, जेव्हा आपण पेपरवरती ब्लाऊजवरती कटिंग करू त्यावेळेस ती अर्धा इंच आपण वाढवणार आहोत. आता पाहूयात आपण या पेपर कटिंगनुसार ब्लाऊज पीस कसा कट करायचा. अगोदर तर आपल्याला ब्लाऊज पीस जो आहे अस्तरचं जे कपडा आहे त्या कपड्याचा आपल्याला हाफ भाग करायचा आहे, म्हणजे बरोबर निम्मा भाग घ्यायचा आहे. आणि या निम्म्या भागावरती आपण हे ब्लाऊज पीसचे जे कटिंग केलेले आपण पेपरचे तुकडे आहेत ते आपण व्यवस्थित प्रकारे असे मांडून घ्यायचे आहेत. जसं कपडा अवेलेबल असेल त्याप्रमाणे आपण हे मापं फिरवू शकतो थोडक्यात अशा प्रकारे या ठिकाणी सुटेबल होईल अशा पद्धतीने. अशा प्रकारे आता यांना आउटलाईन करून घेऊया. संपूर्ण मार्किंग करून घेतल्यानंतर आपण हे कटिंग करून घेऊयात. यानंतर क्रॉसपट्टीचं माप घेऊयात आपण.
या भागामध्ये आपण स्लीव्ज कट करणार आहोत. स्लीव्ज कट करण्यासाठी आपण या ठिकाणी 9.5 इंचाची फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर स्लीव्जची उंची घेऊयात, जी आहे 6 इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करून 6.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथे देखील आपण 6.5 इंचावरती मार्किंग करणार आहोत साधारणतः अशा प्रकारे. आणि 6.5 इंच खालून माप घेतल्यानंतर 2.5 इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत वरच्या बाजूने. वरती कपडा कमी असल्यामुळे आपण ही थेरपी यूज करू शकतो. यानंतर आपण इथे स्लीव्जला आकार देऊन घेऊयात अशा प्रकारे. तो आपण कट करून घेऊयात. तर आपण हा जो शेप कट केला आहे तो आहे बॅक साईडचा. आता फ्रंट साईडला ऑलरेडी आपल्याला अर्धा इंचावरती कट द्यावा लागतो, त्यासाठी आपण तो अशा प्रकारे देऊन घेऊयात. कपडा अगदी कमी असतानाही अगदी सोप्या पद्धतीने स्लीव्ज कशी कट करायची याचा डेमो आत्ता आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं की 41 इंचाच्या छातीसाठी blouse cutting कसं करायचं. आता यानंतर हे अस्तर कटिंग केलं आहे, blouse cutting कसं करायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात.